जिल्हा परिषद शाळा रांजणी आपलं सहर्ष स्वागत करीत आहेत मी प्रवीण जाधव उपशिक्षक जी शाळा रांजणी आनंदाचा वार शनिवार या उपक्रमांतर्गत इयत्ता सातवीचे विद्यार्थी सादर करीत आहेत कविता विशाल वे ओ वेलकम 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 हॅलो एव्हरी वन वी आर इन सेव्हन स्टँडर्ड अवर स्कूल नेम इज जेड पी स्कूल रांजणी વી આટ પ્રેઝન્ટ પો વિશાલ વર્ક પ્લેટ વન ટુ ત્રી સ્ટાર્ટ Yeah.